आमच्या आळीत तुमच्या आळीत हिरवी चोळी हिरवी चोळी, हिरव्या चोळीवर बसला मोर बसला मोर, बसल्या मोरावर सांडलं अत्तर सांडलं अत्तर, भुलोजी डॉक्टर घरी नाही घरी नाही. आमच्या आळीत तुमच्या आळीत लाल चोळी लाल चोळी, लाल चोळीवर बसला मोर बसला मोर, बसल्या मोरावर सांडलं अत्तर सांडलं अत्तर, भुलोजी डॉक्टर घरी नाही घरी नाही. आमच्या आळीत तुमच्या आळीत गुलाबी चोळी गुलाबी चोळी, गुलाबी चोळीवर बसला मोर बसला मोर, बसल्या मोरावर सांडलं अत्तर सांडलं अत्तर, भुलोजी डॉक्टर घरी नाही घरी नाही. आमच्या आळीत तुमच्या आळीत पोपटी चोळी पोपटी चोळी, पोपटी चोळीवर बसला मोर बसला मोर, बसल्या मोरावर सांडलं अत्तर सांडलं अत्तर, भुलोजी डॉक्टर घरी नाही घरी नाही. आमच्या आळीत तुमच्या आळीत पिवळी चोळी पिवळी चोळी, पिळव पिवळ्या चोळीवर बसला मोर बसला मोर, बसल्या मोरावर सांडलं अत्तर सांडलं अत्तर, भुलोजी डॉक्टर घरी नाही घरी नाही. आमच्या आळीत तुमच्या आळीत निळी चोळी निळी चोळी, निळ्या चोळीवर बसला मोर बसला मोर, बसल्या मोरावर सांडलं अत्तर सांडलं अत्तर, भुलोजी डॉक्टर घरी नाही घरी नाही.